आपण मंथनचा जो पाठीमागे सराव घेतला होता तर त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे कमी वेळेमध्ये आपल्याला गुणाकार कसा करता येईल हे पाहिलं होतं. पण आपल्या सिलेबसमध्ये पुस्तकामध्ये आपल्याला आणखीन एक पद्धत नवीन आलेली आहे, ती म्हणजे लॅटीस पद्धतीने गुणाकार. आता हा गुणाकार कसा करायचा आहे तर पहा, जसं आपण मी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धती सांगितल्या तर आणखीन दुसरी एक वेगळी पद्धत आहे. पहा, तीनशे पंधरा गुणिले सात. आता या ठिकाणी तुम्हाला एकदा मांडणी कळाली की तुम्ही ते बरोबर उदाहरण सोडवणार. आता एक अंकी संख्येचा आहे म्हणजे एक अंकी संख्येने गुणणे, त्यासाठी काय करायचंय, पहिल्या याच्यामध्ये किती आहेत, एक दोन तीन, मग त्या ठिकाणी आपण तेवढे कॉलम त्या ठिकाणी करून घ्यायचे. पहा, आता या ठिकाणी प्रत्येक याच्यामध्ये एक एक अंक मांडून द्यायचा. सगळ्यात सोपं म्हणजे वर्गातला जो शेवटचा विद्यार्थी असतो त्याला पण ते लक्षात येईल. आता याचं स्थान आहे एकक, इथं काय आहे दशक म्हणून एक शून्य, इथं काय आहे शतक म्हणून याच्यावर किती शून्य दिले, दोन शून्य, दोन शून्य. इथं गुणाकाराचे चिन्ह, ज्यांनी गुणायचंय ते इथं द्यायचं. आता याच्यामध्ये बी आणखी दोन अंक असेल, दशक असेल तर काय करायचंय ते मी तुम्हाला नंतर सांगते. आता सात त्रिक एकवीस, किती शून्य आहेत, दोन आहेत तसेच द्यायचे. सात एक सात, एक शून्य, साता पाचा पस्तीस. आता याचं उत्तर कसं काढायचंय, या खालच्यांची काय करायचंय, बेरीज करायची. फक्त बेरीज करताना काय करायचंय, मांडणी एकाखाली एक व्यवस्थित करायची. एकवीसशे अधिक सत्तर अधिक पस्तीस. गडबडीत काय करतात काही मुले याच्या खाली मांडतात आणि मग मोजताना काय होतं ते चुकतं. पाचाशी पाच, सात आणि तीन दहाशी शून्य, हातचाला एक, एक आणि एक दोन, दोनाशी दोन, म्हणजे दोन हजार दोनशे पाच काय आलं त्याचं उत्तर आलं. म्हणजे एक अंकी संख्येनं गुणणे. आता दोन अंकी संख्या दिल्यावर काय करायचंय, तर दोन अंकी संख्या दिल्यानंतर पहा आपण ते देखील उदाहरण या ठिकाणी पाहणार आहोत. तर दुसरं उदाहरण आहे अडोतीस गुणिले चोवीस. आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, आता संख्या वाढली की काय करायचंय, एक कॉलम वाढवायचंय. इथे किती एकच संख्या होती म्हणून आपण काय केलं, एक हे केला. तिथे दोन संख्या येतात म्हणून एक एक्स्ट्रा वाढवायचा आहे. किती तर एक दोन तीन करायची. आता इथं पहा हे किती तर अडोतीस आणि इथे किती इथं चोवीस. आता काय करायचंय, या ठिकाणी एकक आहे तसंच मांडलंय. इथं काय याचं स्थान तीनचं दशक, म्हणून दशकावर किती शून्य असतात? एक. इथं पण आता पहा, इथे एक अंकीने हे केलं म्हणून इथं काही लक्षात म्हणजे ठेवण्यासारखं काही नाही, परंतु या ठिकाणी मात्र एकक, इथं हे काही स्थान आहे दशक, म्हणून याच्यामध्ये शून्य दिला. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, आता याचा गुणाकार करायचा आहे. काही मुलं शून्य दिला की लगेच गोंधळ होतो, तर काहीच गोंधळ करायचा नाही. बे त्रिक सहा, हा एक शून्य, हा एक शून्य इथं द्यायचा, कारण ह्या दोन्हीचा गुणाकार केल्यानंतर आपलं उत्तर येत आहे सहाशे. आठ दुने सोळा, हा शून्य इथं द्यायचा. त्यानंतर चार त्रिक बारा, हा शून्य इथं द्यायचा. चार आठे बत्तीस आणि यांची बेरीज करायची. आता कशाची बेरीज करायची, फक्त एवढ्या याची बेरीज करायची. काय, सहाशे अधिक एकशे साठ अधिक एकशे वीस अधिक बत्तीस, दोनाशी दोन, सहा दोन आठ आणि तीन किती झाले अकराशे एक, हातचा आला एक, सहा सात आठ नऊ. म्हणजे या ठिकाणी किती आलं उत्तर, नऊशे बारा. फक्त ही मांडणी व्यवस्थित करायची. हे बत्तीस जरी अलीकडे आले तरी तुमचं ते बेरीज करताना ते गणित चुकल, म्हणून लक्षपूर्वक मांडणी करायची ही या ठिकाणी. पण त्याचं स्थान काय आहे ते लक्षात ठेवायचे, म्हणजे बिलकुल तुमचं गणित चुकणार नाही. आता तीन अंकी संख्येचं कसं करायचं, फक्त या ठिकाणी काय करायचं, समजा तुम्हाला इथं तीनशे अडतीस दिलं, फक्त या ठिकाणी काय करायचंय, या एक घर वाढवायचंय, या ठिकाणी शतक स्थान आहे म्हणून त्याच्यावर दोन शून्य द्यायचे. इकडे जरी वाढलं तरी या ठिकाणी एक शून्य वाढवायचे. आपण ते सरावाने ते उदाहरणं पाहणार आहोत. तर तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये त्याच्यावर भरपूर उदाहरणं दिलेली आहेत, तर त्या उदाहरणाचा सगळ्यांनी सराव करायचा.